हिंदू सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरेंचा. अरे एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो. अरे बुलंद आवाज कोणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्याच तालमीत तयार झालेले धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त नाशिकमध्ये भगवा पंधरवाडा हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत नाशिकमध्ये विविध ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहराच्या सर्वच विभागात शाखांचं उद्घाटन करण्यात येत आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्व आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आत्मसात करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत महाराष्ट्रातील जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे यांची शिवसेना कटिबद्ध आहे. याच पार्श्वभूमीवर पंचवटीच्या प्रभाग क्रमांक दोन मधील चार शाखांचं उद्घाटन नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या हस्ते करण्यात आले. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, त्याचबरोबर खासदार हेमंत गोडसे, नाशिक लोकसभेचे संपर्क प्रमुख जयंत साठे यांच्या आदेशान्वये पंचवटीच्या प्रभाग क्रमांक दोन मधील अमृतधाम, निलगिरी बाग, नांदूरनाका आणि जत्रा हॉटेलच्या शिवकृपा स्वीट जवळ भव्य शाखांचं उद्घाटन करण्यात आले. या शाखा उद्घाटनासाठी विधानसभा संघटक संजय काजळे, उपमहानगर संघटक अमोल सूर्यवंशी आणि शरद निमसे यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. प्रभाग क्रमांक दोन मधील अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर आणि एकाहत्तर अशा चार शाखांचे उद्घाटन शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या शाखा उद्घाटन प्रसंगी ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या शाखा उद्घाटन प्रसंगी सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत लवटे, जिल्हा संघटक योगेश मस्के, जिल्हा समन्वयक योगेश चव्हाणके, उपजिल्हा प्रमुख दिगंबर मोगरे, उपजिल्हा प्रमुख अमोल सूर्यवंशी, माजी नगरसेविका पूनम मोगरे, विभा विधानसभा प्रमुख विनायक आढाव, विधानसभा संघटक संजय काजळे, योगेश बेलदार, युवा सेना संपर्क प्रमुख उमेश चव्हाण.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण शहरभर एक भगवा पंधरवाडा आम्ही साजरा करतोय. या पंधरवाडा अंतर्गत शाखांचा विस्तार असेल, संपर्क कार्यालयांचे उद्घाटन असतील, समाज उपयोगी कामं असतील, वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये मेडिकल कॅम्प्स असतील, अशा पद्धतीची कामं जी आम्हाला वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि फक्त वीस टक्के राजकारण, तो विचार घेऊन आम्ही सर्वजण काम करतोय. आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब लोकोपयोगी असे वेगवेगळे रोज चांगले निर्णय घेत आहेत. हे सगळे निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. आपण बघतोय की संपूर्ण शहरभर एक भगवमय असं वातावरण झालंय आणि मला खात्री आहे की हा जो भगवा आहे जो आमच्या मुख्यमंत्र्यांनी खांद्यावर घेतला आहे हा डौलाने या शहरात फडकेल.
अ, संपूर्ण शहरभरामध्ये बाळासाहेबांच्या शिव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या शिवसेना शाखेचं या ठिकाणी उद्घाटन होतंय. संपूर्ण शहरभर एकशे बावीस वार्डामध्ये एकशे बावीस शाखा या ठिकाणी अ, या पूर्ण पंधरवाड्यामध्ये उघडण्यात येणार आहे. मला असं वाटतं का जे बाळासाहेबांचे खरे विचार होते हे लोकांपर्यंत रुजवायचं काम हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आमच्या अ, शिवसेनेचे सर्वच पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचणार अ, पोहोचवायचं काम या शाखेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल आणि संपूर्ण शहर हे भगवमय अ, असणार आहे.
या शाखा उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेविका सुवर्णा मटाले, गोकुळ मते, प्रवीण काकड, अमित खांदवे, विभाग प्रमुख अजय निकम, विभाग संघटक रवींद्र गांगुर्डे, दीपक इंगळे, नयन शेजवळ, ओमकार कंगले, आकाश धोत्रे, शाखा प्रमुख विशाल भाबळे, सतीश साळवे, लहू खोडे, सोनूपुरी, दिलीप नाडेकर, अक्षय आव्हाड, अनिकेत निकम, आप्पा फापाळे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.